नमस्कार, मी शुभांगी शुभाज किचन अँड मोरमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण पितृपक्षात आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजेच पाटवडी किंवा थापीवडी कशी करायची ते पाहणार आहोत. अगदी सोपी व साधी पद्धतीने दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्या आधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवूया. त्यात घालूया पळीभर तेल. तेल चांगले गरम झाले की घालूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. दोन्ही जिन्नस छान तडतडले की टाकूया हिरव्या मिरची व लसणाचा ठेचा. मी इथे हिरवी मिरची तीन ते चार व लसूण पाकळ्या पाच ते सहा वापरलेल्या आहेत. हे पण चांगलं परतून घेऊया. चिमूटभर हिंग ॲड करूया आणि अगदी थोडीशी हळद घालूया. थोडंसं परतूया. हळद तेलात तळल्यावर खूप छान रंग येतो. आता यात घालूया दीड कप पाणी. एक कप बेसन पिठासाठी दीड कप पाणी परफेक्ट आहे. चवीनुसार मीठ घालूया व याला उकळी येण्याची वाट पाहूया. बघा, मस्त उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम लो करूया. यात ॲड करूया एक कप बेसन पीठ. हे पीठ मी चाळून वापरत आहे, म्हणजे यातील गाठी निघून जातात. याला चांगल्या प्रकारे मिक्स करायचे. मी इथे चमच्याच्या मदतीने मिक्स करत आहे. तुम्ही हँड ब्लेंडरच्या मदतीने मिक्स करू शकता. स्पॅच्युलाने पण खूप छान प्रकारे पीठ एकजीव होतं. भरपूर जणांना वाटतं हा स्पॅच्युला प्लास्टिकचा आहे, प्लास्टिक शरीरास हानिकारक असते, तर असे नसून हा चमचा सिलिकॉनचा तयार केलेला आहे, हीटप्रूफ असतो, याने शरीरास हानी पोहोचत नाही. यावर झाकण ठेवूया व पाच मिनिटे वाफलून घेऊया. तोपर्यंत ज्याच्यावर आपण वडी थापणार आहोत त्या ताटाला तेल लावूया, म्हणजे वडी ताटाला चिटकत नाही. ताटाला मी चांगल्या प्रकारे तेल ग्रीस करून घेतलेले आहे. पाच मिनिटानंतर पहा, आपले पीठ चांगले घट्ट झाले आहे. वडी बनवण्यासाठी परफेक्ट आहे. आता हे पीठ ताटावर काढून घेऊया. चमच्याच्या मदतीने याला एकसारखे थापून घ्यायचे आहे. तुम्ही वाटीच्या मदतीने पण थापून घेऊ शकता. माझ्या सर्व सबस्क्रायबरना आणि नॉन सबस्क्रायबरना एक विनंती, तुम्हाला जर माझे व्हिडिओ थोडे जरी आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करत जा आणि नक्की कमेंट करून सांगत जा. तुमची एक कमेंट, एक लाईक मला आणखीन अशाच रेसिपी शेअर करण्यासाठी प्रोत्साहन देते, तर नक्की कमेंट करून सांगा. वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि थोडंसं किसलेला सुकं खोबरं, तुम्ही ओलं खोबरं पण वापरू शकता. वाटीच्या मदतीने याला प्रेस करूया म्हणजे ते निघत नाही. याला थोडंसं थंड करून घ्यायचे आहे. मी याची जाडी इतपत ठेवली आहे, तुम्ही पाहू शकता. मीडियम लेअर ठेवला आहे.
पीठ बऱ्यापैकी थंड झाले आहे. आता याच्या वड्या पाडूया. मी इथे पिझ्झा कटर वापरत आहे. तुम्ही चाकूने पण वड्या करू शकतात. आधी साईडच्या कडा कट करूया, म्हणजे वडी एकसारखी कट करता येईल. आधी सरळ व नंतर थोडंसं ताट फिरून तिरक्या कट करूया, म्हणजे याला मस्त डायमंड शेप येतो. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वड्या कट करू शकता. बघा आपली पाटवडी किंवा थापीवडी रेडी झाली आहे. किती सुंदर दिसत आहे. खायला तर खूपच भारी लागते. असे कुणी महाराष्ट्रात सापडणार नाही ज्याला ही पाटवडी आवडत नसेल. नक्की ट्राय करून बघा. आजची एक टीप आहे की ती म्हणजे तुम्ही यावर तीळ पण लावू शकता. तीळ पण खूपच छान लागतात. आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि एक कळकळीची विनंती, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.